नमस्कार, मी योगिता पाटील. आज आपल्या भेटीला आलेले आहेत सलगरे गावचे पहिले लोकनियुक्त माजी सरपंच तानाजीराव महादेव पाटील. त्यांनी मिरज पूर्व भागामध्ये आपल्या गावात खूप सुंदर काम केलेलं आहे. राजकारणात एक युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं मिरज पूर्व भागाला. आता त्यांची पदं नेमकी काय काय आहेत, त्यांनी समाजसेवेत काय काय काम केलेलं आहे आणि भविष्यात या राजकारणात राहून मतदार राजाला काय हवंय ते देण्याचा ते प्रयत्न करणार आहेत, त्याविषयी आपण सखोल जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
लोकनियुक्त पहिले सरपंच आपण राहिलेला आहात.
हो.
तेव्हापासून आजपर्यंत बराच काळ गेलेला आहे. गेली 25 ते 26 वर्ष तुम्ही या राजकारणात खूप सुंदर काम करता आहात. वेगवेगळ्या पदांवरती आपण काम केलेलं आहे. ती पदं, त्या संस्था, ते आम्हाला ऐकायला आवडेल.
मी पहिल्यांदा 2002ला ग्रामपंचायतीला निवडून आलो आणि उपसरपंच म्हणून त्या ठिकाणी कारभार केला. 2002 ते 2017 सलग 15 वर्ष उपसरपंच म्हणून काम केलं. 2017 ते 22 पहिला लोकनियुक्त सरपंच म्हणून त्या ठिकाणी 5 वर्ष काम केलं आणि 22 ते 27 आता विद्यमान ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून काम करतोय. 2009ला मी पहिल्यांदा शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचा संस्थापक चेअरमन म्हणून संस्था काढली. त्याचबरोबर रामसिंग गणपतराव शिंदे सहकारी दूध संस्था याही संस्थेवरती मी 10 एक वर्ष चेअरमन म्हणून काम केलं. त्याचबरोबर मोहनराव शिंदे सहकारी दूध संघ मिरज या संघावरती 5 वर्ष संचालक म्हणून या ठिकाणी कामकाज केलं. त्याचबरोबर कार्यकारी विशेष दंडाधिकारी म्हणून सुद्धा बरीच वर्ष त्या ठिकाणी मी कामकाज केलेले आहे.
आपण खूप सुंदर सांगितलं, वेगवेगळ्या पदांवरती आपण काम केलेलं आहे. हे काम करत असताना माणसाला राजकारणात वारसा लागतो किंवा आपल्या समोरचा एक आदर्श लागतो, तर आपल्याला असा राजकारणाचा कोणता वारसा आहे का? का तुमची आवड म्हणून आपण राजकारणात आलात?
आता राजकारणामध्ये मॅडम तसं बघायला गेलं तर म्हैसाळ योजनेचे जनक स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील माजी आमदार सलगरचे होते. त्यांनी त्यांचं काम या ठिकाणी मिरज पूर्व भागामध्ये एक म्हैसाळ योजनेचा जनक म्हणून बघितलं जायचं. वास्तविक माझ्या कुटुंबामध्ये असं कोण राजकारणामध्ये नव्हतं, पण स्वर्गीय विठ्ठलदाजींचं काम बघून त्यांनी जे काही कामकाज केलं किंवा जे काही काही कामं अपूर्ण राहिली गेली ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं थोडंसं मला आवड निर्माण झाली. आणि राजकीय वारसा नसताना त्यांचं जे काय आचार विचार आहेत किंवा गावामधले स्वर्गीय गंगापान्ना जतकर पहिले सरपंच म्हणून त्यांनी त्यांचंही फार चांगलं काम आहे. अशा गावामधल्या विविध माणसांचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी त्या ठिकाणी राजकीय पाऊल ठेवलं आणि समाजकारणाचा वसा त्या ठिकाणी चालवतो.
आपण म्हणजे राजकीय कोणता वारसा नसतानाही सुरुवात केलेली आहे. राजकारणामध्ये काम करत असताना समाजाची सेवा करत असताना मतदार राजाचे जे प्रश्न सोडवावे लागतात तेव्हा अनंत अडचणी येत राहतात आपल्याला. त्यातूनही सलगरे गावाला तुमचे विविध पुरस्कार मिळालेले आहेत. ग्रामस्वच्छता अभियान असेल, तंटामुक्त गाव असेल, हे पुरस्कार तुम्ही पटकवलेले आहेत. तर त्याच्यासाठी काही विशेष प्रयत्न केले होते का आपण?
नाही, आता सलगर गावाला त्या ठिकाणी तंटामुक्त महात्मा गांधी तंटामुक्त अभियानामधून 7 लाखाचं बक्षीस मिळालं. त्याचबरोबर निर्मल ग्राम योजनेमधून आम्हाला 5 लाखाचं बक्षीस मिळालं. इको व्हिलेज योजना होती, त्या योजनेमध्ये गावानं सहभाग घेतला, त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी बक्षीस पटकावलं. त्याचबरोबर सध्या माझी वसुंधरा अभियान झालेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा चांगलं कामकाज केलेलं, त्याच्यामध्ये बक्षीस मिळेल अशी अपेक्षा आहे. अजून तो रिझल्ट जाहीर करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाणलोट क्षेत्रामध्ये फार चांगलं काम केलं. अटल भूजल योजनेच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला. जिल्ह्यामध्ये सलगर ग्रामपंचायतीचा पहिला नंबर या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यामधून 50 लाखाचं बक्षीस आपणाला मिळालेलं आहे. त्याचबरोबर आता मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री पंचायत राज अभियान हे जे अभियान चालू केलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ग्रामपंचायतीनं चांगल्या पद्धतीनं सहभाग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 100% आम्ही राज्यस्तरावरती त्या ठिकाणी नंबर पटकवल्याशिवाय सोडणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला सुद्धा विविध क्षेत्रामध्ये कामकाज करत असताना अनेक पुरस्कार मिळाले गेले. महाराष्ट्र राज्य आदर्श सरपंच पुरस्कार म्हणून मला त्या ठिकाणी सन्मानित केलं. त्याचबरोबर विविध संस्थेनं अनेक या ठिकाणी पुरस्कार देऊन त्या कामाची पोचपावती म्हणून पुरस्कारांना आम्हाला सन्मानित केलेलं आहे.
आता पुरस्कारांसाठी तुम्ही चांगलं काम, पुरस्कारासाठी असं म्हणता येणार नाही, चांगलं काम करत गेलात आणि पुरस्कार आपोआप तुम्हाला मिळत गेले. त्याच्या रकमा सुद्धा मोठ्या असतात पुरस्काराच्या.
हो हो.
मग ते कसं तुम्ही उपयोग करता तुमच्या ग्रामपंचायतीसाठी?
नाही, आता कसं आहे, शासन ज्यावेळेस स्पर्धा करतं आणि त्या स्पर्धेमध्ये गावानं ग्रामपंचायतीनं सहभाग घ्यायचा आणि त्याच्यामध्ये नंबर आल्यानंतर पहिला नंबर, दुसरा, तिसरा जे काही बक्षीस असेल ते बक्षीस मिळतं. मी एकच उदाहरण सांगेन की महात्मा गांधी तंटामुक्त अभियान स्वर्गीय RR आबांनी त्या ठिकाणी चालू केलं आणि त्याच्यामध्ये आमचा नंबर आला आणि 7 लाखाचं बक्षीस आम्हाला मिळालं गेलं. आणि त्या बक्षिसामध्ये शासन रक्कम देत असताना डिव्हाइड करून देतं की अमुक एवढी पर्सेंटेज या विभागाला खर्च झाले पाहिजे, तमुक एवढी पर्सेंटेज त्या विभागाला खर्च झाले पाहिजे आणि असं GR काढून त्या त्या रकमेचं त्याच्याच मध्ये खर्च केलं पाहिजे असं सांगतं. पण मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की आमचे ग्रंथपाल बाबा वाघमारे साहेब मंत्रालयामध्ये होते त्यांच्या पाठीमागे लागून आम्हाला त्या तंटामुक्त बक्षिसामधून, सलगर गाव हे बाजारपेठेचं गाव आहे आणि ते रोज कचरा वगैरे वेचून त्या ठिकाणी बाहेर टाकला जायचा, गाडा वगैरे ढकलायचं, माणसं मिळेनाशी झालेत आणि त्याच्यामधून ट्रॅक्टर ट्रॉली घ्यावं आणि लोटलेला कचरा किंवा घंटागाडीचा पण त्याच्यात उपयोग करून घेता येईल अशा अनुषंगानं ट्रॅक्टर ट्रॉली घ्यायचं आम्ही ठरवलं. आणि त्या कालावधीमध्ये स्वर्गीय आर आर आबा गृहमंत्री आणि आदरणीय जयंत पाटील साहेब ग्रामविकास मंत्री असताना आम्ही महाराष्ट्रामध्ये एक GR काढून घेतला की सदरची जी रक्कम आहे ती एकाच विभागावर खर्च करायची. ही पहिली वेळ आणि तसा GR करून आम्ही ट्रॅक्टर ट्रॉली त्या तंटामुक्त अभियानामधून घेतली आणि त्याचा वापर गावामध्ये फार चांगल्या पद्धतीनं आम्ही चालू केलेला आहे.
बघा, म्हणजे त्याचं पुरस्कारानंतर जी मिळणारी रक्कम आहे त्याचा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं उपयोग केलेला आहे. ग्रामीण भाग म्हटलं की खूप काही गरजा नसतात, म्हणजे आमच्या घराच्या पुढचा रस्ता चांगला व्हावा, आम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी मिळावं, आमच्या रस्त्यावर लाईट असावी, अशा छोट्या छोट्या गोष्टींची त्यांची गरज असती.
मिळावं, लाईट असेल.
तर ते कशा पद्धतीनं तुम्ही सलगरे गावात करता आहात?
कसं आहे, गाव म्हटलं की महत्वाच्या मूलभूत गरजा जर बघितल्या तर एकतर चांगले रस्ते, स्वच्छ आणि मुबलक पाणी, त्याचबरोबर गटर आणि विद्युत लाईट व्यवस्था ह्या मूलभूत गरजा गावाच्या विकासाच्या दृष्टीनं महत्वाच्या असतात. आणि त्याच्यासाठी मग वेगवेगळे जे काही फंड असतात त्या फंडामधून जिथं जास्त गरज आहे ते काम करण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ जनसुविधा, नागरिक सुविधा, तीर्थक्षेत्र क, आमदार फंड, खासदार फंड, 25-15 बजेटमधून काही रस्ते घेता येत आहेत, नाबार्डमधून रस्ते घेता येत आहेत, DPDC म्हणजे जिल्हा नियोजन समिती म्हणतो त्याच्यामधून वेगवेगळ्या योजनेमधून निधी घेता येतो. आणि असा निधी आम्ही संबंधित आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील त्यांच्याकडे सातत्यानं त्याचा पाठपुरावा करून जिथं जास्त गरज आहे किंवा तात्काळ करणं गरजेचं अशा ठिकाणाला प्राधान्य दिलं जातं आणि ती ती कामं त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतो.
पाण्याचा प्रश्न आला आणि सलगरे गावामध्ये एक छान विहीर आहे जी ग्रामपंचायतीने बांधलेली आहे आणि तिचं राज्यातच नव्हे तर ती देशभरात गाजतीये, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, महत्वाचं म्हणजे ग्रामीण भाग म्हटला की पाण्याची फार टंचाई जाणवायची. मला चांगलं आठवतं की 2002ला मी पहिल्यांदा उपसरपंच झालो आणि त्यावेळेस प्रादेशिक नळ पाणी पुरवठा असायची आणि नदीतून पाणी टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी उंचवट्यावरती टाक्या ठेवून तिथून पाणी सप्लाय केला जायचा. दरम्यान काय थकबाकीच्या अनुषंगानं सदरची प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना बंद होत गेली आणि गावाला पाणी मिळेनासं झालं. त्या कालावधीमध्ये माझ्या भगिनी काखेत कळशी घेऊन, डोक्यावरती कळशी घेऊन कुणाच्या तरी विहिरीवरती, कुणाच्या तरी बोरवरती पाणी आणायचा. माझा बांधव त्यानंतर खांद्यावरती कळशी घ्यायचा, सायकली असायच्या, सायकलीला 2 कळशी अडकावून त्या ठिकाणी पाणी आणायचा आणि गरज भागवायची अशी परिस्थिती होती. त्या कालावधीमध्ये आपण ठरवले की बाबा चांगल्या पद्धतीनं पाण्याचं नियोजन करायचं आणि त्या कालावधीमध्ये जुनी जाणती माणसं घेऊन कुठं पाण्याचा स्रोत निर्माण आहे का बघून जलस्वराज्य प्रकल्पाच्या
अंतर्गत
अंतर्गत त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याची विहीर काढली गेली आणि पाणी आपण चालू ठेवलो. पण 2022ला या ठिकाणी पहिल्यांदाच पुन्हा 2002 सारखी परिस्थिती निर्माण झाली. पाण्याची टंचाई जाणवायला लागली. जी विहीरचा झरा चांगला होता त्या झऱ्याच्या कुठंतरी डोक्यावरती शिरीवरती कुठंतरी बोर मारलेले असणार आहे, कुपनलिका विंधन विहीर मारलेले असणार आहे, आणि त्यामुळं ते पाणी त्याला लागलं आणि विहिरीला पाणी यायचं कमी झालं. नुकतीच ग्रामपंचायतीची निवडणूक झालेल्या माझ्या पत्नी पहिल्यांदा लोकनियुक्त सरपंच म्हणून त्या ठिकाणी कारभार बघू लागल्या आणि पाण्याची टंचाई जाणवायला लागली. आणि मग थोडंसं जरा सरपंच जयश्रीताई पाटील यांनी आम्हाला सांगितलं की काहीही करा पण कायमस्वरूपी एकदा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोकळा करा. आणि अशा अनुषंगानं मग आम्ही असेल, ग्रामपंचायतीची बॉडी असेल, गावामधली जुनी जाणती काही माणसं असतील, अशा माणसांनी एकत्र येऊन गावामधली भौगोलिक परिस्थिती पाण्याच्या अनुषंगानं बघितली आणि म्हैसाळ योजनेचा 5वा टप्पा कुरण तलाव आपण ज्याला म्हणतो आणि तिथं परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गायरान आहे आणि म्हणावसा पाण्याचा उपसा त्यातून काही करता येत नाही. आणि मग आम्ही ठरवलं की तिथंच एक मोठ्या पद्धतीची विहीर मारायची. आणि पहिल्यांदा एखादं काम चालू करत असताना शासनाची मान्यता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, पण पाण्याची टंचाई समोर
पाहत असताना
पाहत असताना पुन्हा शासनाचा निर्णय किंवा शासनाची मान्यता घेऊन पुन्हा ती करणं हे थोडं जरा बुद्धीला हे वाटायला लागलं. आणि सरपंचांनी सांगितले काही करा पण 4-8 दिवसामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवा. आम्ही मॅडम मला सांगायला अभिमान वाटतो की वेळ प्रसंगी सरपंचांनी आम्ही आमच्या कुटुंबातले जवळचे पैसे खर्च करून त्या ठिकाणी 36 मीटर व्यास आणि 33 मीटर खोलीची विहीर पाडली. महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीची पाणी पुरवठ्याची विहीर ग्रामपंचायत मालकीची पहिली विहीर असेल की एवढी मोठी की सलगरमध्ये आपण काढली गेलेली आहे. त्या विहिरीसाठी फार मोठा खर्च झालेला आहे. त्याच्यामधून जवळजवळ 54 लाख रुपये खर्च आला. 6 लाख रुपये थोडीशी उचला उचली, कोणाच्या एफडीवरनं कर्ज काढलं, कोणाकडून बाबा तुला 2 महिने देतो म्हटलं, असं करून 6 लाख रुपये व्याज भरलं. 60 लाख रुपये खर्च आला. त्यापैकी 27 लाख रुपये मिळाले, अजून 33 लाख रुपये आज अखेर त्या निधीमधून आम्हाला पैसे येणे बाकी आहे.
मिळायचे.
पण समाधान एक आहे की माझी माय माऊली, माझा भाऊ, माझा बांधव पाण्यासाठी कुठेतरी वनवन भटकायचा, ती मात्र पूर्ण बंद झालेलं आहे. आणि मिरज पूर्व भागामध्ये एकमेव गाव असा मॅडम की रोज 3 लाख लिटर पाणी टीशेल टाकून ओटी टेस्ट करून त्या ठिकाणी पाणी सोडलं जातं. विविध गावामध्ये त्या ठिकाणी पेपरला वाचलं जातं ह्या गावचं पाणी पिण्यास अयोग्य आहे, पण ह्या 20 वर्षामध्ये एकदाही सलगर गावाचं नाव त्या यादीमध्ये आलेलं नाही.
खूप कौतुकास्पद ही गोष्ट आहे की ग्रामपंचायतीची स्वतःच्या मालकीची विहीर आहे. आणि आवडलेली गोष्ट अशी आहे की बाबा निधी येईल मग करू, कागदपत्र पूर्ण करू, याच्यावर तुम्ही थांबला नाही आहात. स्वतःचे पैसे मागून थोडे गोळा करून पैसे घालून आपल्या बांधवांना, आपल्या भगिनींना स्वच्छ पाणी मिळावं यासाठी तुम्ही खूप चांगला प्रयत्न केलेला आहे. आरोग्याच्या दृष्टीनं पाणी खूप महत्वाचं असतं आणि त्याचबरोबर रोगराई असेल, वेगवेगळ्या गोष्टींसाठी सुद्धा काम केलं जातं. तर 2020चा जो काळ होता सर, आपल्यासाठीच नव्हता तर जगासाठी खूप परीक्षेचा काळ होता कोविडचा. पण या कोविडच्या काळामध्ये जवळजवळ 30 एक लोकांचं हॉस्पिटल तुम्ही सुरू केलं आणि ते चांगल्या पद्धतीनं चालवलं, त्याबद्दल काय सांगाल आपण? म्हणजे काळ असा होता की माणूस सुद्धा माणसाजवळ जायला घाबरायचा, त्या काळात तुम्ही लोकांची मदत केली.
काय काय गाव म्हणजे माझं कुटुंब. मी, माझी पत्नी, माझी मुलं, माझे भाऊ, माझा भाऊजा, माझा आई वडील म्हणजे माझं कुटुंब नाही. सलगर गाव हे मी माझं कुटुंब समजून मी त्या ठिकाणी कामकाज करतो. 2019-20ला कोरोनाचा महामारीचा काळ अख्ख्या जगासमोर उभा राहिला. त्या ठिकाणी आई मुलाला भेटू शकत नव्हती, भाऊ भावाला भेटत नव्हता. म्हणजे नातीगोती सुद्धा त्या कोरोनाच्या कालावधीमध्ये पाक सगळी विसरून, जेणेकरून मला काय होईल का आणि आपला जीव कसा वाचल अशा विवंचनेमध्ये अख्खा देश त्या ठिकाणी उभा राहिला होता. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला सांगावंसं वाटतं की मिरज पूर्व भाग तलं शेवटचं गाव म्हणून सलगर आहे आणि तिथून कर्नाटक चालू होतं. म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरचं गाव म्हणून त्या ठिकाणी सलगर गाव बघितलं जातं. आणि त्या ठिकाणी काळ असा चालू होता की ऑक्सिजन बेड कुठेही उपलब्ध व्हायचे नाहीत. मला एक प्रसंग आमच्या गावामधला असा झाला की पेशंट ला ॲडमिट करायला पाक आष्टा वाळवा म्हणजे पूर्ण जिथं जिथं हॉस्पिटल त्या त्या ठिकाणी बघितलं, पण कुठं ऑक्सिजनचा बेड उपलब्ध झाला नाही आणि त्या पेशंटला फार त्रास सहन करावा लागला. आणि माझ्या मनाला एक खंत वाटायला लागली की आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून मी पहिल्यांदा सलगर गावामधले आणि आसपासच्या गावामधले सगळे जे काही डॉक्टर्स आहेत त्यांना एकत्र गोळा केलं आणि त्या ठिकाणी आपण कोरोना हॉस्पिटल काढायची अशी माझी मानसिकता आहे. त्याच्यासाठी लागणारा आमच्या मुलींच्या शाळेमधला जिल्हा परिषद शाळेचा जो हॉल आहे तिथं जागा बघितली, डॉक्टरांशी चर्चा केली, त्यांनी त्या ठिकाणी मदत करायचं ठरवलं. कवठेमंकाळला कुणाल साळुंके म्हणून MD doctor आहेत. MD doctor असल्याशिवाय आपणाला त्या हॉस्पिटलला मान्यता मिळणार नाही. त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली, त्यांनी त्या ठिकाणी मदत करायचं ठरवलं. आणि अशा अनुषंगानं मग आमच्या ग्रामपंचायतीच्या फंडामधून तिथं 30 ऑक्सिजन बेडचं हॉस्पिटल मॅडम आम्ही उभं केलं. मला सांगायला अभिमान वाटतो की जवळजवळ 150 एक पेशंट त्या कोरोना हॉस्पिटलमधून बरे केले गेले. एकही डेथ त्या कोरोना हॉस्पिटलमध्ये झालेली नाही. स्वर्गीय मदनभाऊ पाटील या नावानं आम्ही कोविड सेंटर जे चालू केलं <clears throat> ते फार चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सेंटर चालू केलं. त्याच्यासाठी सगळ्याच डॉक्टरांनी मदत केलीच, त्याचबरोबर विभागातल्या बऱ्याचशा दानशूर माणसाने सुद्धा मला चांगलं आठवतं की ऑक्सिजन सिलेंडरची सुद्धा फार मोठी टंचाई जाणवत होती. अशा वेळेला आमचे जे काही पुरुषोत्तम नारायण गाडगीळ यांची फॅमिली आहे, ते आमच्या गावच्यात आम्हाला त्याचा फार मोठा अभिमान आहे. आणि त्यांचे जे वारसदार आहेत त्यांनी आम्हाला ग्रामपंचायतीला ते हॉस्पिटल बघून भेट दिली आणि त्या ठिकाणी आम्हाला 50,000 रुपयाचा चेक दिला आणि जेणेकरून चांगलं काम चालू आहे आणि मी या गावचा असल्यामुळं माझ्याकडून अशी मदत आणखीन काय लागेल तर सांगा, अशी सुद्धा चांगली माणसं आम्हाला भेटल्यामुळं एवढं मोठं काम त्या ठिकाणी आम्ही मॅडम उभं करू शकलो.
मदत.
आपण बोलताना एक चर्चेत गोष्ट अशी लक्षात आली की 30 बेडचं हॉस्पिटल चांगल्या पद्धतीनं चालू होतं, पण असा एक प्रसंग आला की त्यावेळी ऑक्सिजन सिलेंडर्स कमी पडतायत आणि काही क्षणांमध्ये एक वेगळी परिस्थिती निर्माण होतीये. अशा वेळी तुम्ही काय केलं?
एक प्रसंग मला चांगला आठवतो की मला डॉक्टरांनी सांगितलं की सरपंच साहेब, आपल्याकडं ऑक्सिजन कमी आहे आणि जर तासाभरामध्ये ऑक्सिजन आपल्याकडे उपलब्ध नाही झाला तर या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये किती पेशंट दगावतील हे काय सांगता येणार नाही. आणि त्या कालावधीमध्ये ऑक्सिजनसाठी असं भांडामध्ये मारामारी चालू होती की बाबा ऑक्सिजन मिळाला पाहिजे, असं तसं होईन आणि ऑक्सिजनची तीव्र टंचाई जाणवत असताना मग करायचं काय? अशा वेळेला मी काही मुलं रात्रीचंच नंबराला मिरज कुपवाड MIDC मध्ये वसंतदादा साखर कारखान्या शेजारी ऑक्सिजनचा प्लॅन्ट आहे, मी मुलं रात्रभर तिथं नंबराला बसवली आणि टमटम होतं. आता ते ऑक्सिजन सकाळी मिळाले पण टमटममधनं यायला वेळ लागणार, काय करायचं हा प्रश्न पडला. मी माझी स्वतःची स्कॉर्पिओ गाडी घेऊन सुनील अभंगराव म्हणून एक आहेत, आम्ही दोघांनी त्या ठिकाणी अर्ध्या तासात मिरजमधून तिकडून टमटम आला आणि मिरजमधून आम्ही अर्ध्या तासाच्या आत ते ऑक्सिजनचं सिलेंडर आणलं. मला त्या ठिकाणी मुद्दाम सांगावंसं वाटतं की सलगरमध्ये रेल्वे ब्रिजच्या खाली आलो आणि अवघ्या 400-500 मीटर अंतरावरती आमचं ते कोविड सेंटर होतं आणि त्या ब्रिज खाली आलो आणि ऑक्सिजन संपला म्हणून डॉक्टरांचा फोन आला. अवघ्या काही सेकंदात काही मिनिटांमध्ये आम्ही जाऊन पोहोचलो. त्या पिरियडमध्ये डॉक्टरांनी काही पेशंटना ज्यांना ऑक्सिजनची फार तीव्रता कमतरता जाणवत होती त्यांना पालथं झोपवून त्या ठिकाणी वरून असं प्रेशर करत होते, म्हणजे जेणेकरून त्या ना जास्तीत जेवढा वेळ आपल्याला ऑक्सिजन येऊपर्यंत ढकलतील ढकलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू होता.
प्रेस केला,
फार प्रसंग एकदम बाका होता. एकंदर ती भौगोलिक परिस्थिती बघितली तर फार मनाला म्हणजे एकदम असं हेलावून टाकणारा प्रसंग त्या ठिकाणी होता.
हेलावून टाकणारा प्रसंग होता.
असे अनेक प्रसंग झाले, त्यापैकी हा सर्वात थोडंसं मनाला वेदना देणारा आणि थोडंसं जरा काळीज हेलावून टाकणारा एक प्रसंग होता तो.
कोविडच्या काळात खूप चांगलं आपण काम केलं आणि ऑक्सिजन सिलेंडर त्या व्यक्तींपर्यंत पोहोचून खरं तर आपल्या देवाचा, आपण ज्याला मानतो, जिथं श्रद्धास्थान आहे, त्याचा एक पद्धतीनं तुम्ही आशीर्वादच घेतला म्हणायला काही हरकत नाहीये.
आणि
आरोग्य झालं, मूलभूत सुविधा झाल्या, पण माणस
त्याच्यामध्ये मॅडम आता आरोग्याच्या दृष्टीनं जर बघितलं तर थोडंसं जरा ते कोरोनाच्या कालावधीमध्ये मला एक खंत जाणवत होती की आपल्या गावामध्ये एखादं चांगलं हॉस्पिटल असतं तर आज त्या ठिकाणी आम्हाला शाळेमध्ये किंवा कंपार्टमेंट असं करून जे काही बेड वगैरे ठेवले तर एखादं हॉस्पिटल असतं तर आम्हाला सलगर गावामध्ये चांगल्या पद्धतीने सोय झाल्याची मनामध्ये खंत होती. आणि ते प्राथमिक आरोग्य केंद्र ची निर्मिती करून या ठिकाणी ती जी काही मनामधली खंत होती ती पूर्ण केली. मला सांगायला अभिमान वाटेल की आमच्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, माजी पालकमंत्री आदरणीय सुरेश भाऊंच्या शुभ हस्ते आणि आमच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी परवाच आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं. फार मनाला समाधान वाटलं आणि मला त्याच्याही पलीकडे जाऊन मी अभिमानानं सांगेन की प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आम्ही ऑक्सिजनची सुद्धा सोय केलेली आहे. म्हणजे स्त्रियांचा ऑक्सिजन बेड रूम वेगळी, पुरुषांची ऑक्सिजन बेड आणि त्यांची रूम वेगळी केलेली आहे. हे सांगली जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात एकमेव सलगरगावचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल की तिथं ऑक्सिजन बेड उपलब्ध आहेत.
उपलब्ध आहेत.
ते समाधानाची बाब आहे.
2020ला कोरोनामुळे बाका प्रसंग आला, पण भविष्यात जर आला तर त्याची तयारी कशी असावी ही तुमच्याकडे बघून शिकता येते.
आला. हो.
तुम्ही आरोग्य केंद्रच उभा केलं.
हो.